प्राचार्य या पदावरती कार्यरत आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक क्षेत्रामध्ये त्या सदैव कार्यतत्पर असतात. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून प्रास्ताविक या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय पुंडकर मॅडम.
अखिल विश्वाला क्रांतीचा आणि शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी अभिवादन करते. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. कथा, कादंबऱ्या, जलसा, नाट्य या माध्यमातून या देशातील दलित, शोषित, पीडित समाजाच्या व्यथा आणि वेदना संपूर्ण जगासोबत समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं, अनेक भाषांमध्ये ज्यांचं साहित्य प्रकाशित झालं, रशियाचं प्रवास वर्णन त्यांनी लिहिलेलं आहे, अशा या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी अग्रक्रमाने काम केलं असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. या भारत मातेच्या सुपुत्रास अभिवादन करते. आज या ठिकाणी भानुदासजी वानखेडे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त पुण्यानुमोदन तसेच त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकणारी स्मरणिका, स्मृतिगंध मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित होत आहे. या कार्यक्रमाला लाभलेले सम्यक दृष्टी मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय प्रल्हादजी फुले गुरुजी, त्याचप्रमाणे विमोचन करण्यासाठी खास मुंबईहून जे या ठिकाणी आलेले आहेत ते माजी अध्यक्ष राज्य मानव मानवाधिकार आयोग तथा राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई हे नामांकित असं व्यक्तिमत्व आहे आणि आमच्या कुटुंबाशी जुळलेलं असं व्यक्तिमत्व आहे माननीय न्यायमूर्ती चंद्रभानजी थूल साहेब. त्याचप्रमाणे आम्हाला ज्यांचं सतत मार्गदर्शन लाभलेलं आहे असे प्राध्यापक डॉक्टर मधुकर कासारे प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत.
माजी न्यायमूर्ती माननीय Anil Vaidya, जे वर्धेशी जुळलेले आहेत, ज्यांचं शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे आणि नाशिक येथे सध्या त्यांचं वास्तव्य आहे. बहुतेक जणांना ते परिचित आहेत. त्यांच्या लिखाणाच्या माध्यमातून अनेक पुस्तकं त्यांची प्रकाशित आहेत.
राहुल कादंबरीचं.
हा, राहुल कादंबरी सुद्धा आहे. त्यांचा परिचयामध्ये विस्तृत सगळं मृणाली सांगणारच आहे. तर Anil Vaidya साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बाबांचे सहकारी मित्र आयुष्यमान तेलंग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करते. उपस्थित सर्व आपल्या धम्म परिवारातील बंधू आणि भगिनी सर्वांना सप्रेम जय भीम करते. आज बाबांना जाऊन एक वर्ष झालेलं आहे. मागच्या वर्षी आम्ही याच तीन तारखेला, बहुतेक तीन किंवा चार ऑगस्टला असेल, तिसरा दिवस निमित्त पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम घेतला आणि त्यानिमित्त श्रद्धांजलीपर अनेक लोकांनी बाबांविषयी भावना व्यक्त केल्या. त्यामध्ये त्यांचे सहकारी मित्र, विहाराशी जुळलेले लोक, आप्त स्वकीय नातलग या सर्वांनी त्यांच्याविषयी ज्या भावना व्यक्त केल्या, त्यावेळी आम्हा भावंडाच्या हे लक्षात आलं की काही काही गोष्टी तर बाबांच्या आपल्यालाही माहिती नाही, त्या आज आपल्याला माहिती होत आहे. तर का आपण असं एखादा स्मृती स्मरणिका काढावी की ज्यामध्ये त्यांच्या कार्यकर्तृत्वावर सगळ्यांनी लिखाण केलेलं एकत्रित होईल आणि येणाऱ्या पिढीला या व्यक्तिमत्वाची ओळख राहील, कार्यकर्तृत्वाची ओळख राहील. आणि म्हणून आम्ही स्मृतिग्रंथ ही स्मरणिका प्रकाशित करण्याचं ठरवलं त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त. आणि त्यावेळी मी सगळ्यांच्या संपर्कात होतीच, सर्वांना मी फोन केले आणि कॉन्टॅक्टमध्ये होतीच. त्यांना मी सांगितलं की बाबांचा असा असा आपण स्मृतिग्रंथ काढतो आहे, तर तुम्ही आपले लेख मला द्यावे. आणि प्रत्येकाने लेख दिले. आणि जेव्हा मी बोलत होती तर प्रत्येकाने त्यांच्याविषयी ज्या ज्या भावना, त्यांच्या संपर्कात आलेल्या व्यक्ती, त्यांना आलेले अनुभव, हे सगळं त्यांनी विशद केलं आणि लेखाद्वारे ते सगळं मी प्रकाशित केलं. आणि त्या काहींनी वेगवेगळे लेख लिहून सुद्धा पाठवले, कुणी कविता पाठवल्या. ह्या सगळ्यांना कंपाईल करून स्मृतिग्रंथाची मी एक स्मरणिकेची मी निर्मिती केलेली आहे. या कामाचं प्रकाशनासाठी आणि जे काही त्याचं मंडळ होतं त्या मंडळामध्ये मुख्य संपादक म्हणून प्रल्हादजी धोडपकर साहेब यांची भूमिका महत्त्वाची होती. कारण आपण असं बोलतो, खूप लिखाण करतो, परंतु जेव्हा ते लोकांसमोर मांडायचं असतं त्यावेळी त्याची शब्दरचना, मांडणी ही व्यवस्थित असायला पाहिजे. आणि त्यासाठी प्रल्हादजी धोडपकर माझे मावसाजी यांनी खूप सहकार्य केलं. आमच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक Meshram sir, Bhaware sir, doctor Anita Kamble madam हे संपादक मंडळामध्ये होते. त्यांनी व्याकरणाच्या चुकापासून शब्दाची मांडणी कशी करावी ह्या सर्व गोष्टीत आम्हाला मदत केली आणि बरोबर वेळेवर हा ग्रंथ प्रकाशित झाला. बाबांचा जन्म पंधरा मार्च एकोणीसशे एक्केचाळ. आता एकोणीसशे एक्केचाळ साल म्हटलं की धर्मांतराच्या पूर्वीचा काळ, स्वातंत्र्याच्या पूर्वीचा काळ. ही जी पिढी होती ही अतिशय म्हणजे दुःख, दारिद्र्य, व्यथा, वेदना, जातीयतेचे चटके ह्या सर्वांना सर्व त्यांनी भोगलेलं होतं, अशी ही पिढी होती. त्यातल्या त्यात खेड्यामध्ये जातीयवाद हा पराकोटीचा होता. कुठे म्हणजे आपलं आत्मप्रेरणा जागृत होईल, स्वाभिमान जागृत होईल असं घरातही वातावरण नव्हतं, परिस्थिती नव्हती आणि समाजातही तसं वातावरण नव्हतं. परंतु याही परिस्थितीमध्ये बाबासाहेबांची चळवळ त्या काळात सुरू होती आणि औरंगाबादला विद्यापीठाची निर्मिती सुद्धा होत होती. आणि शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला मूलमंत्र होता. आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना बाकीचं आठवलं नाही, फक्त शिका एवढं माहिती होतं. आणि मग खेड्यापाड्यातले कष्टकरी लोक आपल्या मुलांना सांगत होते की बापा बाबासाहेबांनी शिक, आणि तोच बाकी गोष्टी माहिती नव्हत्या पण शिक, बाबासाहेबांनी शिक ही गोष्ट माहिती होती. आणि त्यातूनच माझे आजोबा हरिभाऊ वानखेडे यांनी प्राथमिक शिक्षण धानोरी या खेड्यामध्ये दिलं आणि नंतर सेलूला दीपचंद चौधरी महाविद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाण्याची सुद्धा आर्थिक स्थिती घरची नव्हती. चौदा विश्व दारिद्र्य होतं, आपल्या पूर्वजांनी ते सगळं भोगलेलं आहे. आणि मग अशा वेळेस शिक्षण तर घ्यायचं, मग काय करायचं, तर त्या काळात बाबांनी त्या शाळेमध्ये खोल्या झाडण्याचं काम केलं आणि त्यातून त्यांची शाळेची फी माफ झाली आणि त्यांचं सातवी आठवीपर्यंतचं शिक्षण झालं. पुढे त्यांनी डिप्लोमा केला टीचर ट्रेनिंगचा आणि रमणा येथे ते पहिल्यांदा शिक्षक म्हणून रुजू झाले. तर आम्हाला हे लेख लिहित असताना त्यांच्या सोबतचे वर्गमित्रही भेटले त्यांच्या शाळेचा पहिला विद्यार्थीही भेटला ॲडव्होकेट नाईक साहेबांच्या रूपाने. आणि त्यांनी कसं बाबांनी पहिली गोठ्यात शाळा सुरू केली, कारण त्यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळासुद्धा नव्हत्या. आणि मग त्या गावातले एका श्रीमंत व्यक्तीच्या घरचे जनावरं बाहेर जायचे आणि त्यावेळी त्या गोठ्यामध्ये शाळा भरत होती. नंतर लोकवर्गणीतून आणि काही शासनाचा पैसा असं मिळून त्या गावामध्ये शाळेची निर्मिती झाली. तर हा त्यांचा प्रवास होता. पुढे त्यांनी बी ए केलं, बी एड केलं, मुख्याध्यापक झाले, केंद्र प्रमुख झाले आणि शेवटी विस्तार अधिकारी म्हणून ते निवृत्त झाले. तर हा त्यांचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये अनेक लोक भेटत गेले आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला उजाळा मिळत गेला. आणि आज आपण बघतो आहे की या सम्यक दृष्टी विहारासाठी ते झटले, जुळले आणि ह्या विहाराची निर्मिती झाली. यातून अनेक चांगले उपक्रम राबवले गेले, मोठमोठ्या व्यक्तींनी या विहाराला भेटी दिलेल्या आहेत. तर असा हा काळ होता. आणि ही पिढी आता परतीच्या मार्गाला लागलेली आहे. आणि त्या काळात त्यांनी जो तत्वनिष्ठपणा, प्रामाणिकपणा, इमानदारी आणि काय म्हणता येईल त्याला काटकसरीचं जीवन हे जे काही जगले, तर हे कशा पद्धतीने जगले हे लेखामधून आपल्याला कळेल. कारण आजच्या पिढीला काटकसर माहीत नाही आणि शिष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहे. परंतु ते नोकरी करत असताना किती प्रामाणिकपणा त्यांनी जपला हे येणाऱ्या पिढीला कळावं की आपल्या पूर्वजांनी काय संघर्ष केला आणि आज आपला समाज कुठपर्यंत पोहोचवला आणि इथून आपली पुढे जबाबदारी काय असेल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्याचा आमचा हा प्रयत्न स्मृतिगंधामधून होता. बाबांचाच हा संस्कार आमच्यावरही पडलेला आहे. आम्ही तिन्ही भावंड अतिशय चांगलं सामाजिक आणि धार्मिक जीवन अगदी आनंदी असं जगत आहोत. आमचा सचिन हा जपानला राहतो. त्या ठिकाणी तो international Buddhist organisation, doctor Babasaheb international organisation आहे, त्याचं काम बघतो आणि त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. आणि खैरलांजीसारखं जेव्हा प्रकरण झालं तेव्हा तिथल्या तिथल्या दूतावास ऑफिससमोर त्यांनी निदर्शनं केली आणि त्याची दखल भारत सरकारला घ्यावी लागली. तर अशा पद्धतीने धम्माचं जे बीजरूप आमच्यामध्ये पेरलेलं आहे तर ते अशा पद्धतीने आम्ही आज आमच्या वर्तणुकीतून आणि कृतीतून दाखवत आहोत आणि एक धम्म जीवन आम्ही जगत आहोत. माझी लहानी बहीण कल्पना ही अकोल्याला असते, पण त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती प्रतिष्ठान खूप मोठ्या निर्माण झालेलं आहे आणि तिथलं महिला विंगचं काम ती बघते आहे. आणि या पद्धतीने एक धम आपली नोकरी, व्यवसाय, घर सांभाळून धम्म चळवळीला आपलं योगदान आम्ही देत आहोत. मी जेव्हा पुसदला जॉईन झाली एकोणनव्वदला, खरं सांगते, त्या ठिकाणी भीमज्योत गणेश मंडळ होतं, जय भीम गणेश मंडळ होतं. हा कुठलाही धम्माचा प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी दिसत नव्हता. आणि मग मला, मी या वातावरणातून गेलेली आणि मग मला असं वाटलं की इथे धम्म नाही आहे, तर आपण काय केलं पाहिजे. तर आम्ही मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन ग्रंथ वाचनाचे उपक्रम, पौर्णिमेचे उपक्रम केले. त्यावेळी विहार नव्हतं एकही पुसदमध्ये. आज प्रत्येक कॉलनीमध्ये विहाराची निर्मिती झाली आहे. वर्षावासाच्या काळात ग्रंथ वाचन होतात, चांगले उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात पुसदमध्ये. आणि आपले कांबळे साहेब कलेक्टर यवतमाळला होते, त्यावेळी त्यांनी समता पर्व, प्रज्ञा पर्वासारखे उपक्रम राबवण्याचं एक सुचवलं आणि आमच्या पुसदमध्ये सुद्धा प्रज्ञा पर्वाचे कार्यक्रम होतात आणि एक प्रकारचं बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा एक समाजाची निर्मिती त्या ठिकाणी होत आहे. तर आजच्या ह्या स्मृती दिनाच्या निमित्ताने ह्या सर्व गोष्टीची मला आठवण झाली, आपणासमोर ते मी विशद केल्या. आजच्या ह्या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी मान्यवर आले आहेत, उपस्थित झाले आहेत, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. तसंच आज प्रसिद्ध गायक श्रीकांत जांभुळे यांचा सुद्धा स्मृती दिन आहे, त्यांच्या स्मृतीला सुद्धा विनम्र अभिवादन करते. पुनश्च एकदा आपणा सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करते आणि माझे प्रास्ताविक संपवते. जय हिंद, धन्यवाद.
हॅलो, मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार, Anil Vaidya या चॅनलचा प्रमुख अँकर. माननीय Anil Vaidya सर माजी न्यायाधीश आहेत आणि विचारवंत आहेत. त्यांनी अनेक विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत. आत्ता सध्या हे जे चॅनल आहे, हे चॅनल म्हणजे अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म सामाजिक चर्चा प्रबोधन करण्यासाठी Anil Vaidya सरांनी निर्माण करून दिलेला आहे. आपण या चॅनलवरचे कार्यक्रम जरूर सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कार्यक्रम प्रबोधनाचे आवडले तर नक्की लाईक करा आणि बेलचं बटन नक्की आवर्जून दाबा. काही विचार आपल्या डोक्यामध्ये असतील, सामाजिक विषयावर चर्चा करायची असेल तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करा, आमच्या चॅनलला पाठवा किंवा काही चर्चा प्रोग्राम सादर करायचे असतील तर आम्हाला आपण जरूर संपर्क करा.